Jammu काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवादी हल्ला घडला. या दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झाला. मात्र 6 जणांचा मृत्यू झाला असला तरी या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्णपणे आता काश्मीरात जायचं की नाही असा सवाल पर्यटकांसमोर उपस्थित झालाय. एकीकडे पर्यटकांसमोर हा प्रश्न उपस्थित झाला असताना दुसरीकडे टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनी समोर सुद्धा आता प्रश्न उपस्थित झालाय की कशा प्रकारे आता पुढचं पाऊल असणार आहे. या सगळ्या संदर्भातच बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मॅनेजिंग डायरेक्टर सर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. शैलेश सर, ज्या प्रकारे आपण पाहतोय की काल हल्ला घडला पहलगाम येथे, हल्ला झाल्याच्या नंतर तिकडे ज्या प्रकारे ओढ होता, कारण काश्मीर हा परिसर अत्यंत पाहायला गेलं तर थंडगार परिसर आहे, सर्वाधिक मागणी असते पर्यटकांची. मात्र दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर पहिलाच प्रश्न असा आहे की नेमका परिणाम कसा झालाय?
प्रथमतः तर आम्ही दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि हा हल्ला काश्मीरच्या टुरिस्टवर झालेला नाही आहे, हा हिंदूंवर झालेला हल्ला आहे आणि ह्याचा आम्ही निषेध करतोय आणि सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवून पुढची वाटचाल करावी. ज्या मृत्युमुखी पावलेत लोक त्यांच्या परिवारासोबत आम्ही संवेदना व्यक्त करतोय आणि आमच्या संवेदना त्यांच्यासोबत आहेत. टुरिस्टचं म्हणाल तर आम्ही आता पहलगामला ज्या टूर्स आमच्या ऑनगोईंग टूर्स असतात, एका वेळेला केसरीच्या 9 ते 10 सिरीज चालतात, back to back group departures, आणि जूनपर्यंतची सगळी डिपार्चर्स हाऊसफुल आहेत. हल्ला झाला तेव्हा 3 ग्रुप्स पहलगाममध्ये होते, पण त्या ठिकाणी ते गेले नव्हते त्या दिवशी साईट सीइंगच्या वेळेमध्ये, पण ते तिन्ही ठिकाणचे लोक राहिले व्यवस्थित आणि पहलगाममधून ते बाहेर पडले. नंतरचे जाणारे ज्या टूर्स आहेत पहलगाममधल्या त्या आम्ही पोस्टपोन केल्या आणि पहलगामला जात नाही आहोत. पहलगामच्या ऐवजी स्टे त्यांचा आम्ही श्रीनगरमध्ये दिला. असे काही चेंजेस आम्ही करतोय त्या ह्याच्या आयटिनरीमध्ये. म्हटलं जाणारे पर्यटक अजूनही जात आहेत, नो डाऊट ह्याचा परिणाम झाला आणि काश्मीर खाली व्हायला लागले, तिकडनं टुरिस्ट परत यायला लागलेत आणि जाणारे जे परत येणारे लोक होते हॉटेलला, ज्यांनी इंडिव्हिज्युअल बुकिंग्स केली होती, ते कॅन्सलेशन करण्याच्या मोडमध्ये आहेत. इंडिव्हिज्युअल जाणारे जे ग्रुप टूर्समध्ये जाणारे लोक आहेत त्याची ग्रुप ट्रॅव्हल कंपनीची सगळे अरेंजमेंट झाली आहेत आणि त्यांचे आधीचे आणि पुढचे ग्रुप्स पण चालू आहेत. म्हणजे आत्ता तुम्ही जर काश्मीरला लाईव्ह व्हिडिओ कॉल केला ना, आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की दाल लेकमध्ये शिकाऱ्यामध्ये टुरिस्ट फिरतायत आत्तासुद्धा. पण नो डाऊट प्रमाण कमी झालेलं आहे. नवीन जायचा ज्यांचा विचार होता ते कदाचित जायचा विचार पोस्टपोन करतायत, पण ग्रुप सिरीज आम्ही सगळे टूर ऑपरेटर्स ऑपरेट करतो आहोत ॲज ऑफ नाव. सरकारने 370 ज्यावेळेला काढलं होतं 370 आर्टिकल, त्यावेळेला इन्फॉर्मेशन दिली होती की तुम्ही 15 दिवसात खाली करा काश्मीर म्हणून, व्हॅली खाली करा सगळ्यांनी, तर आम्ही सगळे परत आलो होतो. आत्ता तशी काही सिच्युएशन किंवा इन्फॉर्मेशन आमच्याकडे नाही आहे, त्यामुळे ज्या स्केड्युल्ड टूर्स आहेत त्या आम्ही ऑनगोईंग ठेवतो आहोत. आणि सरकारने सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणावर सिक्युरिटी फोर्सेस तैनात केलेले आहेत. Srinagar is absolutely safe. Gulmarg, Sonamarg, Pahalgam पण सेफ आहे आता.
फक्त रात्रीचे प्रवास जे होते ते त्यांनी बंद केले आहेत आता सिक्युरिटी रिझनसाठी आणि more and more security personnels are coming up. माझ्या मते मुंबईवर पण हा हल्ला असा झाला होता, पण मुंबई थांबली नाही, मुंबई चालू राहील. त्याचप्रमाणे काश्मीरही थांबणार नाही, काश्मीर सुरू राहील. पण आत्ताचा एक 2-4 दिवस जरा लोकांच्या मनात शंका राहण्याची शक्यता आहे.
भारतातील खरं तर टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये प्रसिद्ध असं तुमचं नाव येतं. ज्या वेळेला 370 कलम हटवलं, त्याच्यानंतर काश्मीरमध्ये जेव्हा टूर्स पर्यटक जाणार हे जेव्हा आपण समजलं, त्यावेळेला तुम्ही जी सुरुवात केली होती तेव्हापासून हा हल्ला घडेपर्यंत प्रतिसाद कसा होता?
हो, आम्ही ॲक्च्युली काय केलं, जेव्हा 370 हटवल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की काश्मीरला खूप पोटेन्शियल वाढणार आहे. मोदी शहांचं सरकार काश्मीरकडे खास लक्ष देऊन आहे, म्हणून आम्ही तिथे हॉटेल्समध्ये इन्व्हेस्ट करून हॉटेल्स घेतली काही काश्मीरमध्ये. आणि काश्मीरमध्ये हॉटेल झाल्यानंतर आमचा एक स्ट्रॉंग बेस बनला तिथे. आणि तो स्ट्रॉंग बेस बनला कारण अमित शाह साहेब काय म्हणाले होते की काश्मीर भारत का सरताज आहे, मुकुट आहे भारताचा, तो आम्ही चांगला करणारच. आणि म्हणून आम्ही ठरवलं की पॅन्डेमिक नंतर तिथे इन्व्हेस्टमेंट करावी, हॉटेल्स घेतली आम्ही. आणि त्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ते टुरिस्टचा ओघ प्रचंड वाढला आणि हजारो नाही लाखोच्या संख्येने टुरिस्ट यायला लागले. दुसरं काय झालंय, गडकरी साहेबांनी रस्ते चांगले बनवले ह्या सरकारमध्ये, त्यामुळे लोक महाराष्ट्रातल्या नंबर प्लेटच्या गाड्या MH 12, MH 7 अशा गाड्या तिथे काश्मीरमध्ये दिसायला लागलेत आम्हाला. म्हणजे पुण्याची गाडी काश्मीरमध्ये दिसते. मग आम्ही विचारतो असंच, ते जरी आमच्याबरोबर नसले विचार कुठून आला, तर पुण्याहून आलो, मजा आली आम्हाला. दिल्ली, चंदीगड, हरियाणा, पंजाब हे सगळीकडचे लोक गाड्या काढून येत आहेत. म्हणजे सध्या ह्याचा ट्रेंड आहे, तुमची काय स्पोर्ट्स कारचा ट्रेंड आहे किंवा SUVचा ट्रेंड आहे. तर ते SUV घेतली त्यांनी की महिंद्राची थार वगैरे अशा गाड्या घेतात आणि लोक 7-8ची फॅमिली येतेच आहे काश्मीरला. तर टुरिस्ट इतक्या मोठ्या संख्येने वाढले आहेत, ते कदाचित दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना पाहवलं नाही. काश्मीरच्या जनतेला रोजगार मिळतोय, काश्मीरचा युथ मुख्य प्रवाहात आलेला आहे, तो आता डिपेंडंट राहिला नाही आहे, तो दगडफेक वगैरे अशा पत्थरफेकीच्या कारवायांमध्ये सामील होणार नाही आहे. असा युथ तिथे झाल्यामुळे त्यांचं मनोधैर्य कदाचित खचले आहे, त्यांची टार्गेट्स खचली आहेत, म्हणून हा बॅड हल्ला त्यांनी केला आहे असं मी समजतो.
तुम्ही आता ज्या पद्धतीने सांगितलं की काही लोकांना आता बघवलं नाही, पण ज्या वेळेला तुम्ही आता म्हणालात की इन्व्हेस्टमेंट गेली, पर्यटकांचा ओघ वाढला, पर्यटक तिथे यायला लागले, ज्या वेळेला पर्यटकांचा प्रतिसाद पाहायला मिळत होता, तुम्ही सुद्धा तिकडे जात होता, तुमचा सुद्धा सगळ्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट तिकडे होत्या, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला वेगळा काश्मीर कसा प्रकारे पाहायला मिळाला?
काश्मीर खूप बदललं आहे हो. म्हणजे आम्ही मोदींचा नया काश्मीर म्हणतो त्याला. सगळे फुटपाथ नवीन झाले आहेत, रस्ते सुंदर झाले आहेत, इलेक्ट्रिसिटी इम्प्रूव्ह झाली आहे. पूर्वी इलेक्ट्रिसिटी जायची, 10-10 तास इलेक्ट्रिसिटी नसायची, आता त्याच्यात इम्प्रूव्हमेंट आलेली आहे. हॉटेल सगळी स्ट्रीमलाईन केली आहेत त्यांनी, हॉटेल्सना अपग्रेडेड स्वरूपात सगळी हॉटेल्स केली आहेत आणि टुरिस्ट आल्यामुळे हॉटेलियर्सनी हॉटेल्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली. शिकारावाले खुश आहेत, टॅक्सीवाले खुश आहेत, रस्ते बनल्यामुळे ट्रॅफिक जॅमच्या समस्या निघून गेल्या आहेत, शॉपिंगवाले, शॉपिंग मॉलवाले, लोकल आर्टिस्ट, हँडीक्राफ्ट विकणारे सगळे खुश आहेत आणि तिथे खूप सुंदर माहोल तयार झाला गेल्या 4 वर्षामध्ये. म्हणजे पॅन्डेमिक नंतर आम्ही बघतोय गव्हर्नमेंटने जी काही ह्यूज इन्व्हेस्टमेंट केली आहे.
हे मागचं सरकार यायच्या आधीपर्यंत अप्रतिम फुटपाथ, एअर कंडिशन बसेस, म्हणजे -10 टेम्परेचर असेल त्या बसच्या आतमध्ये हीटर आहे तुम्हाला. मुंबईत बसेस नाहीत अशा सुंदर बसेस त्यांनी काश्मीरमध्ये ठेवल्या आहेत लाल रंगाच्या, आणि त्याला श्रीनगर स्मार्ट सिटीच्या अंडर त्यांनी केलं आहे. इंटरनेटची सुविधा व्यवस्थित केली आहे, टेलिकम्युनिकेशन संपूर्ण अपग्रेडेड स्वरूपात केलेलं आहे, शॉपिंग मॉल्स केले आहेत चांगल्या व्यवस्थित, फुटपाथ चांगले केले आहेत, बसायच्या जागा केल्या आहेत, टुरिस्ट एंटरटेनमेंट प्लेसेस क्रिएट केले आहेत. So I think government has done great job, great job.
ज्या वेळेला 370 कलम हटवलं आणि त्याच्यानंतर तुम्ही काश्मीरमध्ये ज्यावेळेला टूर्स अँड ट्रॅव्हल्स सुरू केलं, त्यावेळेला महिन्याला असेल, वर्षाला असेल किंवा हा दहशतवादी हल्ला घडण्याच्या आदल्या दिवसापर्यंत असेल, कशा प्रकारे ट्रॅव्हलिंगसाठी तुमच्याकडे बुकिंग येत होत्या, किती प्रमाणात बुकिंग होत्या?
काश्मीर आहे ना देशामध्ये नंबर 1 वर आहे बुकिंगच्या बाबतीमध्ये सगळ्यांकडे. मी केसरीकडे तर आहेच आहे. आम्ही मॅक्झिमम टुरिस्ट काश्मीरला नेण्याची 3 राष्ट्रपती पदकं घेतलेली आहेत, नॅशनल अवॉर्ड्स राष्ट्रपतींच्या हस्ते. तर काश्मीरमध्ये टुरिस्ट ह्या वेळेला म्हणजे हायेस्ट पहिला प्रेफरन्स लोकांचा काश्मीर होता, त्याच्यानंतर हिमाचल, मनाली वगैरे असा, पण टॉपमोस्ट प्रेफरन्स is Kashmir. तर काश्मीरमध्ये सगळ्या टूर्स हाऊसफुल, लाखो लोक बुक झालेले आहेत सगळीकडनं, आणि पर्यटकांचं सगळ्यात आवडतं ठिकाण तेच होतं. हा दुर्दैवाने हा हल्ला झाला आणि त्याच्यामुळे सगळं काश्मीरचं ब्रँड एकदम थोडा खाली आल्यासारखं आत्ताची परिस्थिती आहे. पण लोकांना भीती वाटते. पण ग्रुप टूर्समध्ये आम्ही व्हिडिओ कॉल करून ज्यावेळी लोकांना दाखवतो टुरिस्ट येत आहेत आणि इथे तशी भीती नाही आहे. आणि काही लोकांच्या अशी पण भावना आहे की जगामध्ये हे अशा गोष्टी कुठे ना कुठे घडत आहेत, पण एकदा एक गोष्ट घडल्यानंतर परत त्याच ठिकाणी दुसरी गोष्ट घडत नाही. जसं मुंबई हल्ला झाला, पण परत काही तसा हल्ला भारतात झाला नाही एवढ्या वर्षामध्ये. हा हल्ला खूप अनफॉर्च्युनेट आहे, पण आम्ही जी ग्रोथ बघितली आहे ती प्रचंड आहे काश्मीरची.
एकीकडे काश्मीरला पर्यटकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, मात्र दुसरीकडे आता पाहायला मिळतंय की 370 कलम हटवलं असलं, भारताचा तो एक पार्ट होताच, मात्र त्याच्यामध्ये आता सर्व भारतीय नियम ते तिकडे लागणार आहेत. मात्र असं असताना जो हल्ला झाला त्यानंतर आम्ही किती सुरक्षित आहोत असा प्रश्न कालपासून निर्माण झालेला आहे सर्वसामान्यांमध्ये. मग आम्ही काश्मीरात जायचं की नाही जायचं, अशा परिस्थितीमध्ये टूर्स अँड ट्रॅव्हल्स कशा प्रकारे विश्वास पुन्हा तो निर्माण करणार आहात?
आमच्याकडे विश्वास निर्माण करायला एकमेव साधन आहे म्हणजे आमच्या ऑनगोईंग टूर्स आत्ताच्या. तुम्ही इंस्टाग्रामवर बघा, फेसबुकवर बघा, व्हॉट्सॲप लाईव्हवर बघा की त्या टूर्स तिथे जात आहेत, टुरिस्ट आहेत, टुरिस्ट शिकाऱ्यात बसलेले दिसत आहेत, टुरिस्ट शॉपिंग मॉलमध्ये जात आहेत, टुरिस्ट साईटसीइंग करत आहेत, टुरिस्ट सोनमर्गला जात आहेत, टुरिस्ट गुलमर्गला जात आहेत आणि गव्हर्नमेंटचे सिक्युरिटी आर्म फोर्सेसचे लोक तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे दल्लेकर तुम्ही फिरायला लागलात ना तर दर 40 फुटांवरती सोल्जर आहे तिकडे, अशी त्यांची व्यवस्था आहे मोदी गव्हर्नमेंटची. त्याच्यामुळे टुरिस्टच्या मनात भीती आहे सांगणार, पण भीतीला तसं सोल्युशन नाही. भीतीला समोर दिसणारं चित्र हेच सोल्युशन आहे. तर आमचे टूर्स ऑनगोईंग आम्ही आत्ता तरी चालू ठेवले आहेत. सरकारकडनं कुठलाही असा निर्देश नाही आहे की टुरिस्टनी येऊ नये. आणि सेफ्टी सिक्युरिटी आम्हाला लाईव्ह दिसते की परफेक्ट आहे. आत्ता सगळ्या डेस्टिनेशनला त्यांनी सिक्युरिटी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे टूर्स तर चालू आहे. फक्त पहलगाम आम्ही आत्ता अवॉइड करतोय एक आठवड्यासाठी तरी नक्कीच.
तुम्ही आता जसं सांगितलं की ज्या ठिकाणी हल्ला घडला तो परिसर पहलगाम, तिकडे आठवडाभर तुम्ही सध्या टुरिस्ट तिकडे पाठवत नाही किंवा त्या संदर्भातल्या टूर्स तुम्ही सध्या घेत नाहीयेत किंवा पर्यटकांना तिकडे जाण्यास तुम्ही सांगत नाहीये. पण दुसरीकडे ज्या प्रकारे आता तुम्ही उल्लेख केला, तुम्ही जशा प्रकारे सांगितलं की विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी सध्याचे तिकडचे व्हिडिओ कॉल्स असतील, तिकडचे टुरिस्ट प्लेसेस असतील, तिकडची गर्दी, तिकडचे तुमचे पर्यटक, हे दाखवल्यावर विश्वासार्हता निर्माण होईल. पण सध्या लोकांचा तसा प्रतिसाद आहे का, की लोकांच्या मनामध्ये एकंदरीत भीती आहे, तर मग पर्यटक रेडी आहेत का त्या विश्वासार्हतेसाठी?
नवीन पर्यटक जायला इमिजिएट रेडी नसणार आणि नाही. फक्त आमच्या टूर्स हाऊसफुल असतात ह्या काळामध्ये आणि त्याच्यामुळे असं नक्की लक्षात नाही की आत्ता पर्यटक जायला तयार आहे की नाही. पण इन जनरल विचाराल तर पर्यटक जायला तयार नाही नवीन बुकिंग करून. पण ज्यांची बुकिंग झाली आहे, सगळे अरेंजमेंट झाले आहेत, पैसे भरले आहेत, हॉटेल बुक आहेत, एअरलाईन बुक आहेत आणि अजून वेळ आहे जायला. म्हणजे काय आजचा उद्याचा जाणार आहे तो जातोच आहे. आज जाणार होता काश्मीरला तो गेलाच आहे पर्यटक. पण मग ज्यांना वेळ आहे ते म्हणतात थोडा विचार करून बघूया आपण काय सिच्युएशन होते. मग लोकांना वाटतं सरकार युद्ध करणार का, असे प्रश्न आहेत आमच्याकडे. पाकिस्तानबरोबर युद्ध झालं तर काय होणार? पण अशी परिस्थिती नाही आहे आणि झालं तर will handle it. आणि सरकार काय आपल्याला, आणि काश्मीरमध्ये जर आपण नाही गेलो तर तिथे बरेच लोक राहत आहेत ना तिकडे, बाकीचे टुरिस्ट आहेत राज्यातले पण.
मग आता ही सगळी परिस्थिती पाहता तुम्ही ज्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, ज्यांचे तुम्हाला फोन येतात, त्यांच्यासाठी तुम्ही काही खास सवलत निर्माण करणार आहात का? किंवा ज्यांनी रद्द केली तर त्यांना पूर्णपणे रिफंडेबल काही अशी सुविधा तुम्ही निर्माण करणार आहात का?
पूर्णपणे रिफंड ही सुविधा कठीण आहे निर्माण व्हायला, परंतु जर कोणाला जायचंच नसेल भीतीपोटी तर त्यांच्यासाठी सहानुभूतीचा विचार करून गोष्टी आम्ही सिच्युएशन बेस्ड करू शकतो. म्हणजे आता एअर इंडियाचं समजा बुकिंग असेल कोणाचं आणि ते म्हणा एअर इंडिया म्हणून आम्ही कॅन्सलेशन चार्जेस लावणार नाही, आम्ही पण लावणार नाही ते. We are very transparent, open and honest for this. फक्त आम्ही पर्यटकांना सांगतो जर जर तरच्या गोष्टीवर विश्वास ठेवून चालणार नाही. आता सरकारने एवढी तिथे फोर्सेस अटकून 30 वर्षाचा टेररिझम मोडून काढला होता. दुर्दैवाने ही घटना घडली 5 वर्षात, जी घडूच नाही अशी घटना घडली. काश्मीरमध्ये आम्ही टेररिझम बघतोय 89 पासून, ज्यावेळेला हे सगळं सुरू झालं तेव्हापासून टुरिस्टना कधी अटॅक नव्हता झाला, कधीच नव्हता झाला. हे फर्स्ट टाइम झालंय आणि हे शेवटचं असावं अशी अपेक्षा करूया आपण टुरिस्टच्या बाबतीत, कारण टुरिस्टना तिथे टचच नव्हतं केलं जात.
एक शेवटचा प्रश्न, तुमच्या विश्वासार्हतेवरती तुमच्यासाठी अनेक जण इथे येऊन बुकिंग करत आहेत. Kesari Tours हे भारतात नव्हे जगात सगळ्यात प्रसिद्ध आहे. अशा या केसरी टूर्सच्या माध्यमातून तुम्ही पर्यटकांना काय संदेश द्याल?
पर्यटकांना संदेश म्हणजे आम्ही आत्ता सांगू इच्छित नाही पर्यटकांना की आत्ता आमच्याकडे बुकिंग करा आणि काश्मीरला चला. पण ज्यांचं बुकिंग झालेलं आहे ते लोक जात आहेत आणि रोज तिथे फ्लाईट्स लँड होत आहेत. प्रवासी विमानातून बाहेर पडून श्रीनगर सिटीमध्ये येत आहेत, मोगल गार्डन्स बघतायत, दल लेकच्या शिकाऱ्यात फिरतायत, गुलमर्गला जात आहेत, गंडोलामध्ये बसतायत. So everything is going as per schedule. पण नवीन पर्यटकांना भीती वाटणं साहजिक आहे आणि आम्ही त्याचं सांगत नाही की तुम्ही आता चलाच म्हणून आमच्याबरोबर म्हणून. पण जे ग्रुप शेड्यूल आहेत ते आम्ही ऑपरेट करतोय आणि त्या व्यवस्थित आत्ताही सुरू आहेत. ॲट the moment सुद्धा तिथे 6 ग्रुप्स फिरतात आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी. नवीन ग्रुप रोज जात आहेत, तिकडनं निघून पर्यटक परत येत आहेत विमानाने. सो थिंग्ज आर स्मूथ, असं पॅनिक वातावरण नाही आहे. मात्र जे त्या तिकडे पहलगाममध्ये लोक होते ते घाईने त्या दिवशी निघाले, सगळ्यांनी पहलगाम सोडले त्या दिवशी आणि ते श्रीनगरला येऊन बेस राहिले. आता श्रीनगरला आमचं हॉटेल आहे, हॉटेल हाऊसफुल आहे. लोक शिकारामध्ये राहणारे लोक शिकारा सोडून हॉटेलमध्ये आले. आमच्या हॉटेलचा ॲडव्हान्टेज काय तिकडे, आमच्या हॉटेलच्या बाजूला CRPFचा कॅम्प आहे, एकदम सिक्युरिटी कॅम्प आहे तिकडे. मग लोकांना ते जास्त सिक्युअर वाटतं. मग ते म्हणजे हा हॉटेल तिथे राहायच्या ऐवजी इथे राहू आपण. पण श्रीनगर सिटी म्हणा, गुलमर्ग म्हणा, पहलगाम म्हणा, सगळं गव्हर्नमेंटने सिक्युअर केलं आहे. हा एकच तो आयसोलेटेड भाग होता जो घोड्याच्या खेचरावर डोंगरावर जायचा. जागा छान आहे ती, सुंदर आहे. आम्ही स्वतः 15 दिवसापूर्वी तिथे होतो. पण आता दुर्दैव आहे, दुसरं काय, नशिबाचा भाग.
धन्यवाद आम्हाला दिलेल्या माहिती संदर्भात. तर आपण या ठिकाणी पाहिलं तर स्वतः शैलेश केसरी आपल्यासोबत ज्यांनी बातचीत केलेली आहे. एकंदरीत Kesari tours अँड ट्रॅव्हल्स हे केवळ भारतात नव्हे तर जगभरात सर्वत्र प्रसिद्ध आहे. मात्र असं असलं तरी जो दहशतवादी हल्ला पहलगाम या परिसरामध्ये घडला, जम्मू काश्मीरच्या तिथे जो हल्ला घडला, त्याच्यानंतर जे पर्यटक जाणारे आहेत, ज्यांचं प्लॅनिंग झालेलं आहे, त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे या पर्यटकांमध्ये झालेल्या भीतीच्या वातावरणामुळे निश्चितच पर्यटनावरती सुद्धा परिणाम झालेला आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्सवरती सुद्धा परिणाम झाला आहे. मात्र केसरी टूर्स विश्वासार्हता जपत त्यांनी पर्यटकांना सुद्धा संदेश दिलेला आहे की सध्या त्या ठिकाणी ज्या प्रकारे टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही सुरू आहे, कोणत्याही प्रकारचा सरकारचा आदेश नाहीये, त्यामुळे आपण सर्व जम्मू आणि काश्मीर असेल त्या ठिकाणी टूर्सच्या सुरू ठेवलेल्या आहेत. मात्र पहलगाम जो परिसरात दहशतवादी हल्ला तो आठवडाभरासाठी कुठेतरी त्या ठिकाणी पर्यटन जे आहे ते थांबवल्याचं त्यांनी आपल्याशी बातचीत करताना सांगितलं. मात्र पर्यटनावरती परिणाम झाल्याचं सुद्धा त्यांनी आपल्याशी बातचीत करताना सांगितलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahangar.comला व्हिजिट करा. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.